ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या?
रायगड जिल्हा परिषद शाळा तांबसमध्ये 58वा स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदात साजरा. माननीय मुख्याध्यापिका सौ मालती बोरकर मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण. शालेय समिती, मान्यवर, ग्रामस्थ, राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. लहान व मोठ्या मुलांनी मोठ्या प्रमाणात भाषण केले. मान्यवरांचे आभार करून 78वा स्वातंत्र्य दिन रायगड जिल्हा परिषद शाळा तांबसमध्ये मोठ्या आनंदात साजरा झाला.